आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर वेळ न घालवता आपण पाहूया पहिला प्रश्न. समुद्रातील कार्बन शोधण्यासाठी सिक्योर हा प्रकल्प कोणी सुरू केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंग्लंडने. प्रश्न दोन, भारतातील सर्वात मोठे क्वांटम कम्प्युटिंग हब बांधण्यासाठी टी सी एसने कोणासोबत भागीदारी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे I B M सोबत. प्रश्न तीन, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न चार, नरेंद्र मोदी यांनी विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न पाच, प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल विंड रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार जागतिक स्तरावर पवन ऊर्जा क्षमता जोडण्यात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौथ्या क्रमांकावरती. प्रश्न सहा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीसव्या क्रमांकावर. प्रश्न सात, कोणी माउंट मकालू सर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे I T B P यांनी. प्रश्न आठ, कोणत्या दलाला पाकिस्तान बांगलादेश सीमेसाठी सोळा नवीन बटालियन, दोन फील्ड मुख्यालय मिळणार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे बी एस एफ दलाला. प्रश्न नऊ, जागतिक रेड क्रॉस दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे आठ मे. प्रश्न दहा, भारताने कोणत्या राज्यात स्ट्रॅटोस्फिअरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या घेतल्या आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न अकरा, तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेवंत रेड्डी हे. प्रश्न बारा, भारतातील पहिली मधुमेह बायो बँक कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चेन्नई येथे. प्रश्न तेरा, कोणते राज्य बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्य. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.